नमस्कार बालमित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्न पाहणार आहोत. तर ते प्रश्न कोणते आहेत पहा. पहिल्या अक्षरावर अनुस्वार देऊन शब्द तयार करणे आणि योग्य स्वरचिन्हाचा वापर करून शब्द तयार करणे पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्याय सोडवूयात. प्रश्न पहा. शब्दातील पहिल्या अक्षरावर अनुस्वार दे, शब्द पुन्हा लिही आणि वाच. बालमित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पहिला शब्द दिलेला आहे सोड आणि सोड यामध्ये पहिलं अक्षर आहे सो, तर यावर आपल्याला अनुस्वार द्यायचा आहे आणि शब्द पुन्हा लिहून वाचायचा आहे. मग सोवर अनुस्वार जेव्हा दिला जातो तेव्हा त्याचा उच्चार सोंड असा होतो. दुसरा शब्द पहा, नदी दिलेला आहे आणि यातील पहिलं अक्षर कोणतं आहे? न. तर नवर अनुस्वार द्यायचा आहे, मग त्याचा उच्चार नंदी असा होतो, नंदी. यानंतर तिसरा शब्द पहा, माडी. यातील पहिल्या अक्षरावर अनुस्वार द्या, म्हणजे उच्चार कसा होणार? मांडी, मांडी. चौथा शब्द पहा, आबा. यातील पहिलं अक्षर कोणतं आहे? आ. त्यावर अनुस्वार द्या, म्हणजे वाचन काय करणार? आंबा, आंबा. पुढचा शब्द पहा, थडी. यातील पहिलं अक्षर आहे थ. त्यावर जेव्हा अनुस्वार देऊ तेव्हा त्याचा उच्चार थंडी असा होतो. पुढचा शब्द पहा, काय आहे? शब्द काय आहे पहा, साग. मग यातील पहिलं अक्षर सा आहे. मग याच्यावर जेव्हा आपण अनुस्वार देऊ तेव्हा त्याचा उच्चार सांग, सांग असा होतो. पुढचा शब्द पहा, कुडी. यातील पहिलं अक्षर कोणतं आहे? कु. मग यावर अनुस्वार दिल्यानंतर त्याचा उच्चार कुंडी, कुंडी असा होतो. पुढचा शब्द आहे वदन. यातील पहिलं अक्षर आहे व. ववर अनुस्वार दिल्यानंतर तयार होणारा शब्द वंदन, वंदन. बालमित्रांनो, सोंड, नंदी, मांडी, आंबा, थंडी, सांग, कुंडी आणि वंदन हे शब्द तुम्ही मोठ्याने वाचा आणि तुमच्या वहीत पाच वेळेस लिहा. यानंतर पुढचा प्रश्न पहा. कंसातील योग्य स्वरचिन्ह वापरून शब्द तयार कर. तर बालमित्रांनो, स्वरचिन्ह कोणती आहेत हे तुम्हाला माहिती आहे.
यामध्ये काना, त्यानंतर पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, एक काना आणि मात्रा, एक काना आणि दोन मात्रे आणि अनुस्वार या स्वरचिन्हाचा आपल्याला वापर करायचा आहे आणि नवीन शब्द तयार करायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला पहिला शब्द दिलेला आहे पहा, बाहली. तर यामध्ये कोणत्या अक्षराला आपल्याला स्वरचिन्ह आणि तेही कोणतं स्वरचिन्ह जोडावं लागेल हे पाहावं लागणार आहे. तर बाहली यामध्ये ह जे आहे अक्षर त्याला जर आपण पहिला उकार दिला तर आपला शब्द बनतो बाहुली, बाहुली. यानंतर दुसरा शब्द पहा, साम सम. तर यामध्ये कोणत्या अक्षराला आपल्याला स्वरचिन्ह जोडावं लागणार आहे? तर तिसरं अक्षर जे आहे स याला जर आपण दुसरा उकार जोडला तर नवीन शब्द तयार होतो सामसूम. यानंतर तिसरा शब्द पहा, समवार आहे. तर यात पहिला अक्षर जे आहे स त्याला जर आपण एक काना आणि एक मात्रा जोडला तर आपला शब्द तयार होतो सोमवार. यानंतर तिसरा पुढचा शब्द पहा, मदान. तर यामध्ये पहिलं अक्षर जे आहे म याला जर आपण दोन मात्रे दिले, म्हणजे दोन मात्रे हे जे स्वरचिन्ह आहे ते आपण मला जर जोडले तर आपला शब्द तयार होतो मैदान, मैदान. यानंतर पुढचा शब्द पहा, पठणी आहे. तर यामध्ये प या अक्षराला आपण जर दोन मात्रे हे स्वरचिन्ह जोडलं तर शब्द तयार होतो पैठणी, पैठणी. यानंतर पुढचा शब्द पहा, भगोल आहे. तर यामध्ये भ या अक्षराला आपण जर दुसरा उकार हे स्वरचिन्ह जोडलं तर आपला शब्द तयार होतो भूगोल, भूगोल. यानंतर पुढचा शब्द पहा, पालक आहे. तर यामध्ये तिसरं अक्षर जे आहे ख याला जर आपण दुसरी वेलांटी जोडली तर आपला शब्द काय तयार होतो? पालखी, पालखी. पुढचा शब्द पहा, एटदार आहे. तर यामध्ये ए जे आहे त्यावर जर आपण एक मात्रा हे स्वरचिन्ह जोडलं तर आपला शब्द तयार होतो ऐटदार, ऐटदार. पुढचा शब्द पहा, सनिक दिलेला आहे. यामध्ये पहिलं अक्षर जे आहे स त्यावर जर आपण दोन मात्रे हे स्वरचिन्ह जोडलं तर शब्द तयार होतो सैनिक, सैनिक. यानंतर पुढचा शब्द पहा, टकली दिलेला आहे. तर यामध्ये पहिलं अक्षर जे आहे ट याला जर आपण पहिली वेलांटी हे स्वरचिन्ह जोडलं तर शब्द तयार होतो टिकली, टिकली.
यानंतर पुढचा शब्द पहा पचकारी. यामध्ये सुद्धा पहिलं अक्षर जे आहे प, याला जर आपण पहिली वेलांटी हे स्वरचिन्ह जोडलं तर शब्द तयार होतो पिचकारी, पिचकारी. यानंतर पुढचा शब्द पहा अळख दिलेला आहे. यामध्ये पहिलं अक्षर आहे अ. अला जर आपण एक काना आणि एक मात्रा हे स्वरचिन्ह जोडलं तर शब्द तयार होतो ओळख, ओळख. यानंतर पुढचा शब्द पहा हद दिलेला आहे. यामध्ये पहिलं अक्षर जे आहे ह, त्याला जर आपण एक काना आणि दोन मात्रे हे स्वरचिन्ह जोडलं तर शब्द तयार होतो हौद, हौद. त्यानंतर पुढचा शब्द आहे दपर. तर यामध्ये पहिलं अक्षर द आहे. दला आपण जर पहिला उकार हे स्वरचिन्ह जोडलं तर आपला शब्द तयार होतो दुपार, दुपार. यानंतर पुढचा शब्द पहा सध्याकाळ. तर यामध्ये पहिलं अक्षर आहे स आणि यावर जर आपण अनुस्वार हे स्वरचिन्ह जोडलं तर आपला शब्द तयार होतो संध्याकाळ, संध्याकाळ. तर बालमित्रांनो, बाहुली, मैदान, पालखी, टिकली, हौद, सामसूम, पैठणी, ऐटदार, पिचकारी, दुपार, सोमवार, भूगोल, सैनिक, ओळख आणि संध्याकाळ हे शब्द तुम्ही तुमच्या वहीमध्ये पाच वेळेस लिहा.